उद्याच्या पहिल्यांदाच या पाच राशींवर बरसणार स्वामींची कृपा या पाच राशींची लागणार लॉटरी पुढील अकरा वर्ष असेल राजयोग नमस्कार मित्रांनो तुमचं जीवन संघर्ष या चॅनलमध्ये स्वागत आहे श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद या पाच राशींवर होणार असून या राशीतील लोकांना प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होणार आहे यांचे खूप दिवसांपासून जे काही जमिनीचे व्यवहार रखडलेले होते त्याचा निकाल आज या राशीतील लोकांच्या बाजूने होणार आहे यांचे उसनवार दिलेले पैसे आजच्या दिवशी परत मिळतील स्पर्धा परीक्षांची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये उज्ज्वल यश प्राप्त होईल बेरोजगार तरुणांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील आणि या संधीचे ते सोने देखील करते नोकरीनिमित्त परदेशी दौरा होईल त्यामध्ये त्यांना यशदेखील संपादन होईल विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन विवाह योग जुळून येतील आरोग्याच्या बाबतीतील सर्व समस्या दूर होऊन आरोग्य चांगले राहील आजच्या दिवशी नवीन चालू केलेला उद्योग नक्कीच प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल एकूणच आजचा दिवस या पाच राशींतील लोकांसाठी उत्तम असेल उर्वरित राशींसाठी आजचा दिवस काहीसा मध्यम स्वरूपाचा असेल चला तर मग जाणून घेऊयात कसा असेल या राशींना गुरुवारचा दिवस मेष राशी आरोग्यविषयक प्रश्नांमुळे कदाचित तुम्हाला अशांततेचा सामना करावा लागेल आज घरापासून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो पोस्टाच्या माध्यमातून आलेला संदेश संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा दिवस असेल तुमचा तुमची जोडीदार आज एक तुमच्यासाठी देवदूतच होऊन येणार आहे या क्षणांचा आनंद लुटा तुमच्या भागीदारीशी काहीही व्यवहार करणे त्यांच्याशी बोलणे कठीण होऊन बसेल आज तुम्ही एखादा तारा असल्यासारखे वागा परंतु फक्त कौतुकास्पद ठरतील अशा गोष्टी करा लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधलेल्या असतात तुमचा तुमची जोडीदार हे आज सिद्ध करेल वृषभ राशी चार भिंती बाहेरील खेळांचा तुम्हाला आकर्षित करतील ध्यानधारणा आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल आपली गुंतवणूक आणि भविष्यातील ध्येयाबद्दल गुप्तता बाळगा अभ्यासाच्या वेळी देखील बाहेरील उपक्रमात भाग घेण्याचा अतिरेक केल्याने पालकांच्या रोषास कारणीभूत व्हावे लागेल करिअर नियोजन हे खेळा इतकेच महत्वाचे आहे आपल्या पालकांना खुश करण्यासाठी अभ्यास आणि खेळ यांचा समतोल साधा मैत्रीचे गाढ जिवलग मैत्रीत रूपांतर झाल्याने त्या जोडीदाराशी प्रणय आराधना कराल विद्यार्थ्यांना आजचा दिवस चांगला जाईल परीक्षेत त्यांना चांगले गुण मिळतील आज तुम्ही एखादा तारा असल्यासारखे वागा परंतु फक्त कौतुकास्पद पर ठरतील अशाच गोष्टी करा तुमच्या श्रंगा श्रृंगारिक वैवाहिक आयुष्यात तुम्हाला आज एक बदल जाणवणार आहे मिथुन राशी आणखी आशावादी राहण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि परिवर्तनशीलता लवचिकता वाढेल पण त्याचवेळी भीतीपोटी चिंतेमुळे निर्माण होणाऱ्या द्वेषमूलक वैरभावाचा त्याग करा तुम्ही आज तुमचे पत्ते व्यवस्थित टाकले तर अतिरिक्त रोख क रक्कम कमावू शकाल परदेशस्थ नातेवाईकांकडून मिळालेल्या भेटवस्तूंमुळे तुम्हाला आनंद मिळेल आज तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तींकडे तुमच्या भावना व्यक्त करण्यात अपयशी ठराल तु तुम्हाला आता तुमच्या श्रंगारिक कल्पनांची स्वप्ने पाहण्याची गरज नाही आज त्या कदाचित प्रत्यक्षात येणार आहे हाती घेतलेले बांधकाम आज तुमच्या अपेक्षेप्रमाणे समाधानकारकरीत्या पूर्ण होईल तुमच्या काहीच्या उदास वाण्या वैवाहिक आयुष्यावरूनच तुमचा तुमची जोडीदार तुमच्यावर भडकेल कर्क राशी इतर अनेक लोक तुम्हाला नवी स्वप्ने आणि आशा दाखवतील मात्र आपल्या प्रयत्नांवर बरेच काही अवलंबून असेल तुमच्या स्वप्नातील राजकुमारीशी आज तुमची भेट झाल्यामुळे तुमचा आनंद गगनात मावणार नाही तुमचे हृदय धडधडेल आपल्या करिअर संदर्भात महत्त्वाचा बदल करण्याचा काही काळापासूनच आपला विचार अंमलत आणावयास हरकत नाही तुमचे व्यक्तिमत्व असे आहे की जास्त लोकांसोबत भेट घेऊन तुम्ही चिंतित होऊन जातात आणि नंतर आपल्यासाठी वेळ काढण्याचा प्रयत्न करता यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी खूप उत्तम राहणार आहे आज तुम्हाला आपल्यासाठी पर्याप्त वेळ मिळेल आज तुमचा जोडीदार रिवाइंड बटन दाबणार आहे आणि तुमचं सुरुवातीच्या दिवसातलं प्रेम आणि रोमांस जागा होणार आहे सिंह राशी चांगल्या गोष्टी घेण्यासाठी तुमचे मन सज्ज राहील या राशीतील काही लोकांना आज संतान पक्षाकडून आर्थिक लाभ होण्याची अपेक्षा आहे आज तुम्हाला आपल्या मुलांवर गर्व वाटेल अभ्यासाच्या वेळी देखील बाहेरील उपक्रमात भाग घेण्याचा अतिरेक केल्याने पालकांच्या रोषास कारणीभूत व्हावे लागेल करिअर नियोजन हे खेळा इतकेच महत्वाचे आहे आपल्या पालकांना खुश करण्यासाठी अभ्यास आणि खेळ यांचा समतोल साधा अनोखा नवा रोमांस तुमच्या उत्साहात वाढवणारा आणि तुमचा मूड उल्हासित करणारा असेल तुम्हाला तुमची कल्पकता कलात्मकता हरवून गेल्याचे जाणवेल आणि तुम्हाला निर्णय घेणे खूप जड जाईल खरेदी मोहीम आणि अन्य कामकाज यातच तुमचा दिवसभरातील भरपूर वेळ खर्च होईल तुमचे वैवाहिक आयुष्य सुखी करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होता त्याचे आज अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम दिसून येतील कन्या राशी तुमचा दुर्दम्य आत्मविश्वास आणि कामाची सुटसुटीत वेळ यामुळे आज दिवसभरात विश्रांती घेण्यास वेळ मिळेल या राशीतील काही लोकांना आज संतान पक्षाकडून आर्थिक लाभ होण्याची अपेक्षा आहे आज तुम्हाला आपल्या मुलांवर गर्व वाटेल इतरांवर प्रभाव टाकण्याची क्षमता तुम्हाला बक्षीस मिळून देईल तुमच्या प्रिय व्यक्तीला समजून घ्या महत्त्वाचे जमिनीविषयक व्यवहार आणि करमणुकीच्या प्रकल्पांमधील अनेक लोकांचे समन्वय करण्यास सध्याची स्थिती तुमच्यासाठी उत्तम आहे तुमचे चुंबक सदृश सदा हसतमुख प्रसन्न व्यक्तिमत्व आणि वाकणे इतरांचे हृदय जिंकून येईल तुमचे असणे हे त्याच्या तिच्यासाठी किती मौल्यवान आहे हे तुमचा तुमचे जोडीदार आज तुमच्या समोर शब्दात व्यक्त करेल तुळा राशी आजचा दिवस तुम्ही चैतन्याने भरले असलात तरी तुमच्याबरोबर असायला हवी अशा व्यक्तीची कमतरता तुम्हाला नक्कीच जाणवेल तुमचे वाचवलेले धन आज तुमच्या कामी येऊ शकते परंतु यासोबतच याच्या जाण्याचे तुम्हाला दुःखही होईल तुमच्यापैकी काही जण दागदागिने खरेदी कराल किंवा गृहोपयोगी वस्तूंची खरेदी संभवते प्रेम प्रकरण दोलायमान होऊ शकते अतिशय गरजेच्या वेळी चपाईनी कृती करण्याच्या तुमच्या क्षमतेमुळे तुमचे कौतुक होईल आज पूर्ण दिवस तुम्ही रिकामी राहू शकतात आणि टीव्हीवर बर बरेच सिनेमे किंवा प्रोग्राम पाहू शकता तुमचा जोडीदार तुमच्या नाजूकपणाला गोंजरणार आहे त्यामुळे तुम्हाला परमानंद लाभणार आहे वृश्चिक राशी आजच्या दिवशी तुम्ही आराम करू शकाल शरीराला तेलाने मसाज करून तुमचे स्नायू मोकळे करा तुमच्या माता पक्षाने आज तुम्हाला धनलाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे तुमचे मामा किंवा आजोबा तुमच्या आर्थिक मदत करण्याची शक्यता आहे गृहशांतीसाठी शुभ आणि पवित्र दिवस प्रेम प्रकरण थोडेसे कठीण असेल तुम्ही केलेल्या एका चांगल्या कृतीमुळे कामाच्या ठिकाणी असलेले तुमचे शत्रू आज मित्र होतील दिवसाची सुरुवात जरी थोडी तकणारी राहिली परंतु जसे जसे दिवस पुढे जातील तुम्हाला चांगले फळ मिळायला लागतील दिवसाच्या शेवटी तुम्हाला आपल्यासाठी वेळ मिळू शकेल आणि तुम्ही कुणी जवळच्या सोबत भेट करूया वेळेचा सदुपयोग करू शकतात तुमचा जोडीदाराची प्रकृती काहीशी खाल खालवेल धनुराशी देणगी आणि धर्मदाय कामामध्ये स्वतःला गुंतवा त्यातून तुम्हाला शांती मजबूत असाल ग्रह नक्षत्रांच्या चालीने आज तुमच्यासाठी धन कमावण्यासाठी बरीच संधी मिळेल आपल्या जीवनसाठीच्या सहवासात आराम मोकळेपणा आणि प्रेमाच्या अनुभूतीचे शोध घ्या दोघांमधील निकळ स्पष्ट समजूतदारपणामुळेच तुम्ही तुमच्या पत्नीस भावनिक आधार देऊ शकाल किरकोळ आणि ठोक व्यापाऱ्यांसाठी चांगला दिवस आज तुमच्याजवळील उत्तम संकल्पना आणि तुम्ही केलेल्या कृती यामुळे तुमच्या अपेक्षेच्या बाहेर तुम्हाला फायदा होईल तुम्ही आयुष्यात आपल्याने तुमच्या तुमचे जोडीदार स्वतःला नशिबान समन समजते आहे या क्षणाचा पूर्ण आनंद घ्या मकर राशी स्वतःबद्दल छान वाटावे अशा गोष्टी घडण्याचा एकदम अद्भुत दिवस तसे तर आपला पैसा दुसऱ्यांना देणे कुणाला आवडत नाही परंतु आज तुम्ही कुणी गरजूला पैसे देण्याचा आनंदाचा अनुभव घ्याल घरातील आयुष्य शांततापूर्ण आणि मोहक असेल तुम्हाला तुमची प्रिय व्यक्ती काहीतरी करेल कार्यालयातील वरिष्ठ सहकारी यांच्या पाठिंब्यामुळे तुमचे वाढेल या राशीतील जातकांना आज रिकाम्या वेळेत अत्याधिक पुस्तकांचे अध्ययन केले पाहिजे असे करण्याने तुमच्या बऱ्याच समस्या दूर होऊ शकतात आज तुम्हाला जाणीव होईल की लग्नाच्या वेळी जी वचनं दिली होती ती सगळी खरी होती तुमचा तुमची जोडीदार ही खरंच सोलमेट आहे कुंभराशी मित्र तुमच्या खुल्या मनाची आणि सहनशक्तीची परीक्षा पाहतील पण तत्वांना शरण न जाता विवेकी निर्णय घेण्याची खबरदारी घ्या या राशीतील विवाहित जातकांना आज सासरच्या पक्षाकडून धनलाभ होण्याची शक्यता आहे बऱ्याच कालावधीपासून तब्येत बरी नसल्याने नातेवाईकाला भेटा आपल्या प्रेमात कुणीही फूट पाडू शकणार नाही व्यावसायिकांना चांगला दिवस व्यवसायाच्या निमित्ताने आखलेला तातडीचा प्रवास हा लाभदायक आणि सकारात्मक फळ देणारा ठरेल आज कुठल्या सहकर्मीसोबत तुम्ही संध्याकाळच्या वेळी वेळ घालवू शकता तथापि शेवटी तुम्हाला शेवटी वाटेल की तुम्ही त्यांच्यासोबत वेळ खराब केला आजच्या दिवसाची संध्याकाळ ही तुमच्या जोडीदारासमवेत व्यतीत केलेली सर्वोत्तम संध्याकाळ असेल मीन राशी चार भिंती बाहेरील खेळांचे तुम्हाला आकर्षित करतील ध्यानधारणा आणि योगाचे तुम्हाला फायदा होईल आजचा दिवस जगून घेण्याचा आणि कम करमणुकीवर खर्च करण्याचा आपल्या स्वभावाचे परीक्षण करा घरगुती काम कंटाळवाणी होतील आणि मानसिक तणावाला निमंत्रण देणारे असतील नैसर्गिक सौंदर्याने आज तुम्ही जाण्याची शक्यता आहे काही काळ आपण केवळ स्वतःच्या जीवावरच काम खेचून नेत आहोत असे असे चित्र असेल सहकारी सहयोगी तुमच्या मदतीस येतील पण फार काही मदत होऊ शकतील दिसत नाही आज जीवनसाठी सोबत वेळ घालवण्याचे तुमच्या जवळ पर्याप्त वेळ असेल तुमच्या प्रेमाला पाहून आज तुम्ही तुमचा प्रेमी आनंदित होईल थोडेसे अधिक प्रयत्न केले तर आज तुमचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असेल तर मित्रांनो या राशींपैकी तुमचे कोणती रास असेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या राशींमध्ये सांगितल्याप्रमाणे अशा अशा प्रकारे तुमचा हा आजचा गुरुवारचा दिवस जाऊ शकतो तर ज्यांना अनुभव आला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा धन्यवाद